विधान परिषदेतील वक्तव्यावर विरोध करत आमदार हेमंत पाटील यांच्या प्रतिमेस सिडको नांदेड येथे केले जोडे मारो आंदोलन. सविस्तर बातमी अशी की, आमदार हेमंत पाटील यांनी विधान परिषदेत दलित समाजाच्या भावना दुखवणारे वक्तव्य केल्याचा आरोप करत आमदार हेमंत पाटील यांच्या प्रतिमेस सिडको नांदेड येथे जोडे मारत आंदोलन करण्यात आले व त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांना देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट प्रेसनजीत वाघमारे, सम्राट आढाव, बंटी गजभारे, आनंद सूर्यवंशी, केशव कांबळे, विशाल गायकवाड, संजय निळेकर, प्रदीप हनुमंते, संदेश भालेराव, अनिल वाघमारे, विकास धोत्रे, विशाल गायकवाड, रोहन वाघमारे, धम्मा आढाव यांच्यासह अनेक कार्यकर्ते या आंदोलनात उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! हेमंत पाटील मुर्दाबाद! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा का पत्ता कड़वा है, का पत्ता कड़वा है.
जोडे मारो आंदोलन केलेलं आहे, आपली काय भावना होती, त्याबद्दल प्रक्रिया सांगा.
माझं नाव सम्राट आढाव. आज या ठिकाणी सिडको, हडको, नवीन नांदेड परिसरातील सर्व आंबेडकरवादी युवकांतर्फे हेमंत पाटील, विधान परिषदेचे जे आमदार आहेत हेमंत पाटील यांनी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये दलित आणि आदिवासी यांच्या वस्त्यांमध्ये जाऊन अर्बन नक्सलाईट कार्यकर्त्यांना घोषित करण्याचं विधानसभेमध्ये जे वक्तव्य केले, त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं होतं. तसेच त्यांनी ज्या कायद्याला समर्थन देत होते, जनसुरक्षा कायदा, या कायद्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. हा एकदम सर्रास काळा कायदा असून यामध्ये कोणत्याही या या कायद्याचं जरी कोणतंच नाव ठेवलं असलं तरी अनेक राक्षसी प्रवृत्तीने, मनोवृत्ती प्रवृत्तीने अन्याय अत्याचार करण्यासाठी हा कायदा रुजू करण्यात आला. त्या त्या कायद्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हेमंत पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्या प्रतिमेला आज आम्ही जोडे मारून आंदोलन केले आहे.
आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
जर हेमंत पाटील यांनी 2 दिवसात जर माफी नाही मागितली दलित व आदिवासी समाजाची, तरी येणाऱ्या काळात हेच आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर गाजेल.